नुकतंच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दोन पदाधिकारी यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये अमर पाटील हे होते, ते जिल्हा प्रमुख होते आणि त्या त्यांच्या जागेला आता सध्या संतोष पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. काय सुरुवातीला पहिल्यांदा प्रतिक्रिया, काय भावना?
प्रथमचा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना सचिव विनायकरी राऊत साहेब, शिवसेना उपनेते अस्मिताताई गायकवाड आणि शिवसेना उपनेते शरददादा कोळी यांनी सगळ्यांनी आज पक्षाने माझ्यावरती जे जबाबदारी दिलेली आहे त्याच्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा ऋणी आहे आणि आभारी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी आजपर्यंत पक्षामध्ये विद्यार्थी सेनेपासून मी काम करत आलो आहे. त्याच्यानंतर पक्षाने मला विविध जबाबदारी दिले, त्या जबाबदारी मी आजपर्यंत प्रामाणिकपणे पार पाडलेला आहे. मी अगोदर विद्यार्थी सेनेमध्ये होतो, त्याच्यानंतर शहराचे शहर उपाध्यक्ष झालो, विभाग प्रमुख झालो, अक्कलकोटचे उपजिल्हा प्रमुख झालो, दक्षिण सोलापूरचा उपजिल्हा प्रमुख झालो. पक्षाने आजपर्यंत माझ्यावरती जे जे जबाबदारी दिले ते प्रामाणिकपणे आणि निष्ठेने सगळ्यांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. इथून पुढंसुद्धा आज जी पक्षाने मोठी जबाबदारी दिलेली आहे ते सुद्धा जबाबदारी सगळ्यांना एकत्रित घेऊन पक्ष कसं वाढेल आणि आपले सगळे पदाधिकारी कसे एकत्रित राहतील ह्यासाठी प्रयत्न करणार.
विधानसभा निवडणूक लढवताना पक्षाने तुम्हाला अमर पाटलांचा प्रचार करायची जबाबदारी दिली होती, ते एक तर चांगले सहकारी गेलेत, काय काय कारण असू शकतं, काय वाटतं एकंदरीत?
कारण काय आहे ते त्यांनाच विचारावं लागेल. कारण सगळ्यात महत्त्वाचं आजपर्यंत जे पक्षाने जबाबदारी दिलेली आहे ते आम्ही प्रामाणिकपणे केलं आहे. आज अमर पाटील जिल्हाप्रमुख होते, त्यांच्यासोबत काम केलं आहे. पुरुषोत्तम बर्डे साहेब जिल्हाप्रमुख होते, त्यांच्यासोबत काम केलं आहे. लक्ष्मीकांत ठोंगे पाटील जिल्हाप्रमुख होते, त्यांच्यासोबत काम केलं आहे. म्हणजे आजपर्यंत मी पाच सहा जिल्हाप्रमुखाबरोबर काम केलेलं आहे. मग त्याच्यामुळं पक्षामध्ये कोण गेले त्याचा आपण विचार लई करत बसायचं नाही, पण पक्ष कसं वाढवता येईल. आज मातोश्रीवरती जो आमचा विश्वास आहे, जो निष्ठा आहे, तो शिवसैनिक कुठंच गेलेला नाही आहे, कार्यकर्ते कुठंच गेलेले नाही, फक्त जे गेलेले आहेत ते फक्त नेते गेलेले आहेत. मग त्याच्यामुळं लई काळजी करायचा विषय नाही. उलटं आम्हाला कार्यकर्त्यांना, चांगल्या नवीन लोकांना संधी मिळतोय, त्यांचा आभारीच आहे आम्ही.
उद्धव साहेबाला भेटलेत, नवीन पद दिलेले त्यांनी जिल्हा प्रमुख, काय सांगितलं, सल्ला काय दिला साहेबांनी?
उद्धव साहेबांची ज्यावेळेस बैठक झाली, साहेबांनी एवढं छान मार्गदर्शन केलं आहे की आज आपलं पक्षाचा जो घोडदौड आहे ते आज आपण निष्ठेने चाललो आहे. संकटं आपल्यावरती किती येऊ द्या, संकटं येणं हे आपल्याला काय नवीन नाही आहे. आजपर्यंत शिवसेनेमध्ये बरेच लोक सोडून गेलेले आहेत, परंतु शिवसेना ह्या चार अक्षरामध्ये एवढी ताकद आहे. मग त्या ताकदीच्या बळावरती आज संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक आज कुठल्याही पदाची अपेक्षा न करता, कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता आज जो निष्ठेनं उभा आहे तो मातोश्रीच्या प्रेमापोटी आणि उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांना ज्यावेळेस बाळासाहेब गेले त्यावेळेस त्यांनी सांगून गेलेत, जसं मला आयुष्यभर सांभाळलात तसं माझ्या उद्धवला सांभाळा, तसं माझ्या आदित्यला सांभाळला. ह्या लोकांना एवढी पण कळत नाही.
तुम्ही विद्यार्थी सेनेपासून आज जिल्हाप्रमुख पदापर्यंत पोहोचलेत. आता आगामी काळामध्ये निवडणुका येतात, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा विविध निवडणुका येतात, काय तयारी आहे एकंदरीत?
आज सगळ्यात महत्त्वाचं जबाबदारी आता मला कालच पद डिक्लेअर झालं आहे आणि संघटनात्मक जी जबाबदारी आहे ते सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण शिवसेना ही पक्ष जो उभा आहे तो कार्यकर्त्याच्या जीवावरती आणि संघटनेच्या जीवावरती आहे. मग आज आमची संघटना आज जरी कोणी गेलं असेल तर आपले कार्यकर्ते तिथंच आहेत, शाखा प्रमुख तिथंच आहेत, तालुका प्रमुख तिथंच आहेत, उपतालुका प्रमुख तिथंच आहेत. म्हणजे त्या सगळ्यांना घेऊन अजून आपल्याला नवीन लोकांना काय संधी देता येईल का हे सगळं विचार करून, जेणेकरून आज जे शिवसेनेचे घोडदौड आहे ह्याच्यापेक्षा चांगलं माझ्या कार्य कार्यकिर्दीमध्ये करणार एवढं मी ठामपणे सांगतो.
तर हे होते संतोष पाटील आणि यांनी सांगितलेले संघटनात्मक बांधणी असेल किंवा अन्य कामाला महत्त्व देऊन याच्यापेक्षाही चांगली ताकद आणि शिवसेनाचं बांधणी करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.